नमस्कार. बघा, मी जेव्हा रेसिपी बनवते त्याच्यासाठी मी 4600 माझे सबस्क्राईब झालेले आहेत आणि ह्याच्या पुढे अजूनही मी जाणार आहे आणि हे सगळं तुमच्याच प्रेमामुळे. आणि मी जे रेसिपी बनवते ह्याच्यात तुम्ही प्रोत्साहन करता मला, तुमचं जे लाईक मिळतं, शेअर मिळतं, सबस्क्राईब मिळतं आणि नक्की करत जा माझ्या प्रत्येक रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. कारण की ज्यावेळेस आपण अन्न पोटात खातो तेव्हा त्याच्यामुळेच आपल्याला एक ऊर्जा मिळत असते. आपण तर कच्चा भाजीपाला खाऊ शकत नाही, काही असलं तरी आपण कच्चं काही खाऊ शकत नाही आणि ते बनवण्यासाठी आम्ही खूप मेहनत घेतो. खूप मला मेहनत घ्यावी लागते, माझ्या मागे खूप काम आहे, तरीही मी किचनमध्ये खूप काहीतरी असं करत असते तुमच्यासाठी नवीन नवीन दाखवण्यासाठी. आणि हे सगळं आपलं गावाकडच्याच पद्धतीने मी बनवत असते आणि त्याच्यामुळे तुम्ही मला माझ्या रेसिपीला शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा. हे तुमचंच प्रेम मला देत जा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत जाईल. आणि मला तुम्ही तिन्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब हे नक्की करत जा माझ्या मेहनतीला आणि मला कमेंटही करत जा आणि माझ्या मेहनतीला पण तुम्ही एक माझ्या पाठीशी जे मी उभी राहिले आता ही रेसिपी करण्यासाठी जे किचनमध्ये, तर ह्याच्यासाठी तुम्ही मला पुढं जाण्यासाठी खाली तुम्हाला फक्त एक बटन दाबायचे लाईकचं, शेअरचं, पण मला खूप मेहनत घ्यावी लागते. माझ्यासाठी तरी तुम्ही एक माझी मेहनतीचा तरी दाद देऊन तरी तुम्ही मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा आणि कमेंट करत जा. मला काय चुकतं माझ्याकडून, काय नाही चुकत हे सुद्धा मला प्लीज सांगत जा. मी वाट बघते तुमच्या कमेंटची सुद्धा, लाईकची, शेअरची, सबस्क्राईबची. माझ्याकडून जर काही चुकलं असेल तर मला माफ करा. मी काय बोलले असेल चुकीचं. मी पहिल्यांदाच लाईव्ह आलेली आहे. तुमची मोठी ताई, बहीण, मावशी, आत्या समजून मला माफ करा आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करत जा. आणि परत ते मला तुमची जे लाईक, शेअर, सबस्क्राईब जे आहे जे हेच मला पुढे जाण्याची एक ऊर्जा देतं. आणि अजूनही मी पुढे जाण्यासाठी, कुणाला तरी पुढे घालवण्यासाठी हे म्हणतात ना, एका म्हणजे एका नवऱ्याच्या मागे जे स्त्रीचा हात असतो पुढे जाण्यासाठी, तर मलाही पुढे जाण्यासाठी तुमचा हात पाहिजेले, तुमचा एक आशीर्वाद पाहिजेले. आणि बस एवढं मी बोलते. परतही मी अजून सबस्क्राईब माझे वाढले की मी परत लाईव्ह येणार आहे. आणि मला जे जे रेसिपी येतात आणि जे जे मी नवीन नवीन जे करत असते पद्धत किचनमध्ये, आणि खूप मी म्हणजे माझे रेसिपीज दाखवत असते आणि खूप पसारा होतो घरामध्ये, खूप काही किचन अख्खा माझा पूर्ण ओटा भरून जातो भांड्यांनी, त्याच्यानी. अक्षरशः मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी खूप मेहनत घेते. आणि नंतर जी रेसिपी माझी अर्ध्या तासाची किंवा 1 तासाची असते, पण ती दाखवल्यानंतर जे काम माझ्या मागे जे पडतं जे दिवसभराचं, ह्याला मला खूप मेहनत घ्यावी लागते. आणि असंच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एकदा लाईक तुमच्या पडला, मी चुकीचं बोलले असेल तर मला कमेंट करून सांगा आणि असून भरभरून माझ्या चॅनलला प्रेम द्या. आणि बस, नमस्कार.
आणि कमेंट आले कमेंट आले.
कमेंट तुमच्या कमेंट मला आलेल्या आहेत आणि अजूनही तुमच्या कमेंट येऊ हेच मी तुमच्याकडून अपेक्षा करते. आणि thank you, bye.
परत एक रेसिपी टाकली, सोयाबीन चिली बनवलेली. मान्य मला ही चीनमधलीच रेसिपी आहे, पण त्याच्यामध्ये आपले प्रोटीन खूप, तिथे चायनीज रेसिपी आहे, पण त्याच्यामध्ये आपल्या पद्धतीने म्हटलं तर खूप हेल्दी आहे. त्याच्यात सोयाबीन आपल्याला खूप प्रोटीन देतं, खूप हेल्दी आहे आपल्या हाडांसाठी. आणि मुलं तशी खाती नाही, तर मंचुरियन करून सोयाबीन चिली करून जर त्यांच्या हे गेलं तर खूप छान आणि हे खूप त्यांच्या तब्येतीसाठी चांगलं आहे. त्याच्यात आणि भाजीपाला प्लस त्याच्यात भाजीपाला भरपूर येतो. हा भाजीपाला तर आपले मुलं खाती नाही. मी आणि हे भाजीपाला खाल्ल्याने सुद्धा आपल्या मुलांना खूप विटॅमिन्स मिळतात, खूप म्हणजे शक्ती येते त्यांना, प्रोटीन मिळतं. आणि असं मी परत काहीतरी वेगवेगळ्या पद्धती टाकत जाईल मुलांसाठी किंवा मुलं न खाणारे रेसिपी टाकत जाईल. आणि हो, मी रेसिपी टाकल्या आहेत तर मला प्लीज कमेंट करून सांगा तुम्हाला त्याच्यातल्या कोणत्या रेसिपी माझ्या आवडल्या आहेत आणि काय चूक झालेलं आहे काय नाही हे तुम्ही मला सांगत जा. कारण की आज पुढे जाण्यासाठी मला तुमचंच प्रोत्साहन खूप गरजेचं आहे. आणि प्लीज मला असंच लाईक शेअर कमेंट करा.
कोणी कोणी सबस्क्राईब केलं
आणि जे ज्यांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी मला आता लाईव्ह मी आहे तर मला हो म्हणून कमेंट करा. आणि मी एक तर पहिल्यांदाच लाईव्ह आलेले, काय बोलू काही सुचत नाही, पण तुमचे खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद.
आता मी आज सोयाबीन चिली टाकलेली आहे, तर कोणी कोणी मला लाईक शेअर केलं, सबस्क्राईब केलं, प्लीज मला कमेंट करून सांगा. मी वाट पाहते तुमच्या कमेंटची. अहो, आपण तसं किती वेळ घालतो मोबाईल बघण्यामध्ये, रील्स बघण्यामध्ये, पण एखादी जी महिला जर पुढे जात असेल तिच्या मेहनतीने, कष्टाने, तर ह्याला तुम्ही नक्की साथ द्याल आणि मी नक्की वाट पाहते तुमच्या कमेंटची. प्लीज मला कमेंट करा आणि मला सांगा काय येते असेल तर. 5000, आता तर माझे 4600 सबस्क्राईब झालेले आहेत. 5000 माझे झाले ना, मी परत लाईव्ह येणार आहे आणि अजून मी तुमच्याबरोबर बोलण्यासाठी, अजून तुमच्या संग गप्पा करण्यासाठी अजून मला थोडीशी प्रॅक्टिस मी करेल, काय बोलायचंय काय नाही. आणि ते म्हणतात ना, जर आपलं चांगलं होत असेल तर देवाकडे किती आभार मानावा, असं मला तुमच्यासोबत झालेलं आहे. त्याच्यामुळं बाय. लाईव्ह सेशन माझा आवडला असेल तर मला कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि मी वाट पाहते तुमच्या कमेंटची. नक्की मला कमेंट करा, कोणची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंट करा.
कोणती रेसिपी?
मी वाट पाहते. बाय.